खूप चांगली अशी अटॅकिंग, गडी मारण्याचा प्रयत्न. हा, दणदणीत KhoKhoचे सामने. निवासी शाळेचे विद्यार्थी, समाज कल्याण विभाग. हा, जबरदस्त रनिंग, सिटिंग वाल्या विद्यार्थ्यामध्ये जबरदस्त कॉम्बिनेशन आणि डिफेंडर चांगले खेळत आहे, स्वतःला डिफेंड ठेवत आहे. चांगला त्यांचा प्रयत्न, टायमिंग गोल खात आहे. जबरदस्त गडी मारण्याचा प्रयत्न, पण मारू शकले नाही. हा, चांगला प्रयत्न बाद करण्याचा आणि अपील एका पॉईंटची, पण रेफरीनं पॉईंट नाही दिला. तर लक्ष द्यायचं आहे रेफरीकडे आणि गोल काढायचा आहे. हा, तर सोबतच आपले आडोळे सर, आडोळे सर जिथे कुठे असतील त्यांनी इकडे यावं. आडोळे सर, आडोळे सर तुळजापूर. हा, चांगली अटॅकिंग आणि सोबतच चांगली डिफेंडिंग दोन्ही पाहायला मिळत आहे या यवतमाळच्या जिल्हा परिषद ग्राउंडवर समाज कल्याण निवासी शाळेच्या विद्यार्थ्याकडे.
हा, चांगली डिफेंडिंग आणि सोबतच चांगली अटॅकिंग. अटॅक करून मारण्याचा प्रयत्न. जबरदस्त रनिंग बिटवीन the, दोन्हीमध्ये रनिंग बिटवीन the wicket. आणि याच्यामध्ये जबरदस्त शेवटचे 3 मिनिटं राहिले आहे. डिफेंडिंग वाल्यांनी आणि अटॅकिंग वाल्यांनी लक्ष द्यायचं आहे दोन्ही संघाच्या विद्यार्थ्यांनी, खेळाडूंनी. ओके, जबरदस्त. हा, जबरदस्त रनिंग अटॅकिंग वाल्याची आणि खूप चांगला असा कॉम्बिनेशन दोन्ही संघामध्ये. आणि इथे जबरदस्त असा सामना इथे पाहायला मिळत आहे. KhoKho संघाचे अंडर 17चा सामना सुरू आहे. आणि डिफेंडिंग मध्ये यश, यश हा अमरावतीकडून आमचे होड सर चेअर करताना. होड सरचे विद्यार्थी दोन्ही आमच्याच विद्यार्थी सर्व इथे आहेत. ते खेळ खेळ असला पाहिजे, यामध्ये रंगीत असली पाहिजे. हा, शेवटचे 2 मिनिटं दोन्ही संघाने लक्ष द्यायचं इकडे. शेवटचे 2 मिनिटं. अंडर 17.
यानंतर 14 वर्षातील मुले यवतमाळ वर्सेस अकोला तयार राहतील. अंडर 17 मुले वाशिम वर्सेस यवतमाळ तयार राहतील.
अंडर 17 मध्ये अमरावती वर्सेस बुलढाणा चालू आहे. दोन्ही संघाचे विद्यार्थी आपापल्या खेळामध्ये तरबेज आणि माहीर. आता यानंतर होणारा सामना हा, जबरदस्त अशी अटॅकिंग आणि मारण्याचा प्रयत्न गडी, पण एक थोडासा हुकलेला आहे. असू द्या, डबल पुन्हा प्रयत्न करतील खेळाडू अटॅकिंग वाले आणि हा मारण्याचा फुल प्रयत्न आणि अंपायरना फाऊल काढण्याचा इशारा दिला आहे. फाऊल काढत आहे. जबरदस्त असा खेळ KhoKhoचा या आणि इथे इथे फाऊल काढण्याचा इशारा अंपायरचा आणि पुन्हा डिफेंडिंग वाले प्लेअर खूप जबरदस्त, डिफेंडिंग वाले खूप जबरदस्त डिफेंडिंग जबरदस्त. यश नावाचा विद्यार्थी अमरावती संघाकडून खेळताना चांगली त्यांची रनिंग, चांगला त्यांचा खेळ आणि यानंतर वेळ संपला.